नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी बारावी बोर्ड परीक्षा निकालाच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट बोर्डानं आपल्या वेबसाईटवरती जाहीर केलेली आहे. महत्त्वाची सूचना तुमच्या सर्वांसाठी दिलेली आहे. तर त्या सूचनेची important P D F file जी आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दहावीच्या निकालासंदर्भात अधिकृत माहिती, खरी माहिती तुम्हाला कुठं मिळू शकते या संदर्भात सुद्धा बोर्डाने एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी दिलेली आहे. त्यामुळे ही व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही तर बघाच आणि त्याचबरोबर आपल्या इतर मित्रांना, मैत्रिणींना सुद्धा ही व्हिडिओ शेअर करा, कारण सध्या इयत्ता दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने खूप साऱ्या अफवा ज्या आहेत त्या पसरत आहे. आज निकालाचा दहावीचा निकाल जाहीर झाला, दहावीचा निकाल उद्या आहे, परवा आहे, अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला दिसतात. तसं बघायला गेलं तर बोर्डाकडून असं कळवलं की वीस मे नंतर बाकीचे सगळे निकाल लागतील, म्हणजे दहावी आणि बारावीचे निकाल वीस मे नंतर लागतील. ओके, परंतु ते कधी लागतील, ॲक्च्युअल नेमकी तारीख कुठली असणार आहे या संदर्भात काही सांगितलं नव्हतं. पण ही ॲक्च्युअल तारीख जी आहे ती तुम्हाला कुठं मिळू शकते ती माहिती, तर त्यावरती एक चर्चा आपण करूयात. माझ्यासोबत ती पी डी एफ फाईल सुद्धा आहे, तर ती आपण शेअर करूयात. का माहिती आहे का बोर्डाने ही सर्व पी डी एफ फाईल तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. महत्त्वाची नोटिफिकेशन शेअर करण्याचे एक कारण आहे, कारण सध्या खूप साऱ्या अफवा दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईटवरती आपल्याला दिसतात. तर त्या अफवांपासून बच-, वाचा, तू, वा-, वाचू, वाचवा स्वतःला. अशा प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला या पी डी एफ फाईलमधून मिळेल. तर जाऊयात मित्रांनो पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, बोर्डाच्या वेबसाईटवरती गेलात तर तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर इथं बाजूला बघा दहावी बारावी बोर्ड परीक्षांच्या अफवांच्या संदर्भात इथं एक माहिती दिसते, सूचना दिसते. त्यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्या समोर एक पी डी एफ फाईल मिळते. या पी डी एफ फाईलमध्ये काय दिलंय की इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना कळवण्यात येते की सोशल मीडियाद्वारे इयत्ता दहावी व बारावीच्या दोन हजार चोवीसच्या निकालाबाबत चुकीची माहिती पसरवण्याचे प्रयत्न होत आहेत, तरी सर्व संबंधित घटकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. निकालांच्या तारखा राज्य मंडळातर्फे अधिकृत संकेतस्थळावरती कळवण्यात येतील आणि त्या संकेतस्थळ जे आहे त्याची link खाली दिले, Maha H S C Maha H S S C board dot in he website आहे. तर ही जी काही वेबसाईट आहे मित्रांनो तिची link या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर या वेबसाईटवरती तुम्हाला ती माहिती मिळेल, दहावी बारावीचा निकाल कधी आहे, खरंच लागला का, उद्या आहे का, परवा आहे, नेमका कधी आहे, ती माहिती तुम्हाला त्या लिंकवरती मिळेल. ओके, परंतु तारीख अजून जाहीर झाली नाही. तर या लिंकवर कसं जायचं, या वेबसाईटवरती जाऊन कसं बघायचं की निकाल खरंच जाहीर झालाय की नाही, तर ते पण सांगतो. या वेबसाईटची link या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केले. डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. थोडंसं खाली या. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला विद्यार्थी कॉर्नर तुम्हाला दिसेल. या विद्यार्थी कॉर्नरवर तुम्ही क्लिक करा. विद्यार्थी कॉर्नरवर क्लिक केल्यानंतर सर्वात अगोदर इथं खाली बघा, इथं निकाल येईल. निकालावर क्लिक करा. निकालावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर दिसेल की सध्या कुठल्याही प्रकारचा निकाल जाहीर झालेला नाहीये. जर दहावीचा निकाल जाहीर झाला, तुम्ही रोज चेक करा वाटलंच तर जेव्हा तुम्हाला एखादी बातमी कानावर पडेल की बाबा उद्या निकाल आहे, मग तुम्ही इथं जाऊन चेक करू शकता. निकालावर जाऊन चेक करायचं असेल तर इथं तुम्हाला दिसेल, नसेल तर मग नाही दिसणार. ओके, सध्या तरी निकालाची तारीख जाहीर झाली नाही, लवकरच जाहीर होईल. जाहीर झाली की तुम्हाला इथं पहिले बघायला मिळेल. इथं जी माहिती आहे ती तुम्हाला खरी आणि ॲक्युरेट माहिती मिळणार आहे.
ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.